मित्रांनो, काल जे मैदान झालं 61 फाट्याचं, त्यातील एक नंबरचा मानकरी सावकार आज पुन्हा एकदा पळणार आहे. का निर्णय घेतला तो?
भागातलं मैदान होतं आणि सगळ्यांची इच्छा होती की आपला हा हिंदी केसरी मैदान आहे, म्हणून म्हणलं पळूया चला. हां.
आता कसं पेडगावचं बकासूर ओपन आदत त्याच पद्धतीनं तुम्ही पळताय, तर बैलांचा विश्रांतीचा वगैरे काय विचार केला नाही काय? आदतला पळताय म्हणून म्हटलं.
हो, आदतला पळतोय, पण विचार केला पर भागातला आहे, वर्षातून एकदा भरतंय, मग म्हणलं चला काल गुलाल भेटलाय, आजही पळूया म्हणलं. हाय भागातलं कसं.
बरं, पायरा कधी झालेला?
पहिला 2 दिवसापूर्वी झालेला आहे.
पुन्हा बरोबर पळतोय आज सावकार?
ते लारा म्हणून आहे, बाह्या ड्रायव्हरने नवीन खरेदी केलेली आहे.
बर
तात्या कचऱ्यांची ती लारा वासरू आहे, त्याच्याबरोबर आहे.
बर बरं, मला ही सांगा, आता काल तर एक नंबर गेला, तर बैल कुठं होता? इथंच होता का निमगावात गेलेला?
नाही, घरी घरी नेलता निमगावला.
मैदान तो निमगाव किती अंतर होतं?
एक 10 किलोमीटर आहे.
10 किलो म्हणजे जवळ आहे.
हो, जवळ आहे.
हां, तसं काय नाही. मग त्याची रिकव्हरी वगैरे कशी केली?
काय नाही, आपलं हाय रेग्युलरली सकाळी गरम पाण्याने व्यवस्थित धुला, जरा थोडा रात्री पण लवकर घरी नेऊन बांधला आणि सकाळी व्यवस्थित धुवून आपला रिकवर करून आणला.
बरं, आता कसं ह्या सावकारचा पैरा एक नंबर करेल हे अपेक्षित कुणालाच नव्हतं, पैरे करेल बी अपेक्षित नव्हतं.
हो, नव्हता नव्हता.
पण त्याचं काय झालं का कॉन्टॅक्ट? कारण त्याच्यासाठी एकदम आता हिंद केसरी एक क्रमांकाचा मानकरी पळणार आहे, त्याचा कॉल वगैरे झालं का?
हो, आपांचा कॉल आलता, पण मी आज जरा थोड्या गडबडीत असल्यामुळे आपांचा कॉल काय रिसिव्ह करणं झालं नाही. आपा कालच म्हणले होते थोडं विश्रांतीनं पळवा, लक्ष्मी अशी सगळ्याला काय लाभत नाही.
बरं
हां, आपांचं काल मला ते शब्द पटले, पण भागातला असल्यामुळं थोडा निर्णय घेतला की आज 2 दिवस पळवायचा, असा विषय झाला.
बरं बरं, ड्रायव्हर वगैरे कोण असेल आज?
ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर आहे.
होय, बरं.
हो.
कितव्या फाटीवर काय पळेल?
7व्या फाटीवर आहे, 69मध्ये.
69मध्ये 7व्या.
हो.
बरं, काल भरपूर जोश झाला असेल. काय काय प्रतिक्रिया आल्या हे तर तुम्हाला पदोपदी सगळं जाणवलंच असेल की म्हणजे आपण म्हणू आनंदाच्या असतात, कॉंग्रॅच्युलेशनच्या असतात.
हो, जोरदार. हो हो हो. आनंद.
सगळ्यात आवडलेली प्रतिक्रिया ह्या दरम्यान?
नाही, काय नाही, सगळ्यांनी शाबासकी दिली, घरी आले बरेच जण, सत्कार केला, ह्याच्यात खूप समाधान वाटलं आणि प्रत्येक जणांनी शुभेच्छा दिली, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिली सर्वांना.
पण कुठलं सगळ्यात असं भारी वाटलं की तुम्हाला?
सगळ्यात भारी की मैदान होतं भागातलं आणि गावातल्या सर्व लोकांनी मला काल सपोर्ट केला आणि सगळ्यात भारी शुभेच्छा दिल्या गावातल्या सगळ्या लोकांनी.
गावातील अनेक लोक बैल पाहण्यासाठी आले असतील, कसा पळतोय काय आहे.
हो, हां, सगळे आलते लोक, त्यांनी सगळ्यांनी काल भरपूर सगळ्याला आनंद झाला आणि भरपूर सगळ्या लोकांनी स्टेटस आपला लावला आणि बैलाला मला शुभेच्छा खूप दिल्या.
कारण काय आहे, कितीही बैलानं पारितोषिक घेतली, पण जे होम पिच असतं किंवा आपल्या भागात बक्षीस घेणं ही खूप मोठी गोष्ट असते.
सगळ्यात मोठी गोष्ट ही आणि सगळ्यात मोठा आनंद भागात एक नंबर करणं हे सगळ्यात मोठं. बाहेर जाऊन करतो आपण, पण भागात एक नंबर करणं हे सगळ्यात मोठा आनंद आहे.
बरं, किती दाते आत्ता सावकार?
आता पाचवा पाल्ला आहे.
पाचवा पडलाय.
हो.
चालेल, चला जास्त वेळ घेत नाही आणि आता पळाही जायचे.
हो.
पण काल एक नंबर केला सावकारनं, आज पुन्हा आदत मैदानात पळायला आलेला आहे आणि पहिला 2 दिवस अगोदर झालेला आहे.
हो, 2 दिवस.
तर शुभेच्छा. काल जसं सगळ्यांची मनं जिंकली तशी आजही जिंकावी.
आभारी आहे. आभारी आहे, धन्यवाद.
धन्यवाद.